सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिली जत तालुक्याच्या पूर्व भागातील टंचाईग्रस्त गावांना भेटी. सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी जत तालुक्याच्या पूर्व भागातील टंचाईग्रस्त गावांना भेटी देऊन तेथील विकास कामे व टँकरची पाहणी व उन्हाळी टंचाईच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना मिळणाऱ्या पाणीपुरवठ्याची स्थिती जाणून घेणे, जलजीवन मिशन व इतर योजनांची अंमलबजावणी तपासणे तसेच आरोग्य व ग्रामीण पायाभूत सुविधांचा आढावा घेणे या उद्देशाने आढावा घेण्यात आला व अनेक गावांना त्यांनी भेटी दिल्या. दौऱ्याची सुरुवात ग्रामपंचायत अंकलगी येथून झाली. येथे पाण्याची टाकी, पाणी पुरवठ्याचा मुख्य उगम व वितरण व्यवस्था याची पाहणी करण्यात आली. पाण्याच्या नियमित व स्वच्छ पुरवठ्याबाबत ग्रामस्थांशी चर्चा करण्यात आली. त्यानंतर आरोग्य उपकेंद्र अंकलगी येथे भेट देऊन तेथील वैद्यकीय सेवा, औषधसाठा, महिला व बाल आरोग्याबाबत उपलब्ध सुविधा यांची पाहणी त्यांनी केली. यावेळी महिला बचत गटाच्या सदस्यांसोबत संवाद साधण्यात आला. महिलांच्या रोजगारांच्या संधी, शासनाच्या विविध योजनांचा लाभ, आरोग्य व पोषणासंबंधीची आव्हाने आणि महिला सशक्तीकरणावरती यावेळी चर्चा करण्यात आली. यानंतर तिक्कुंडी गावात त्यांचा दौरा झाला. येथे प्रधानमंत्री आवास योजना घरकुल अंतर्गत सुरू असलेल्या घरकुल बांधकामाची पाहणी करण्यात आली. घरकुलांचा दर्जा, कामाची गती, लाभार्थ्यांना मिळणारी सुविधा यावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले. तिक्कोंडी तलाव परिसरात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत खोदण्यात आलेल्या पाणीपुरवठा विहिरीची पाहणी यावेळी करण्यात आली. या कामाच्या गुणवत्तेची व विहिरीच्या पाण्याच्या साठ्याची प्रत्यक्ष पाहणी करून अधिकाऱ्यांना सूचना दिला. यावेळी त्यांच्या समवेत नंदिनी घाणेकर, शशिकांत शिंदे, संजय येवले, जत पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी माडगुळकर यांच्यासह अनेक कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.